नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Finnofreak Eshwar finance मराठीमध्ये. आणि मित्रांनो, तुम्ही देखील मार्केट लिंक एखादी पॉलिसी शोधत आहात का? तुम्हालाही SIP सुरू करायची आहे? तर मित्रांनो, तुम्ही SIP सुरू करू शकता फक्त 2500 रुपये महिन्याला SIP सुरू करून. आता ती 2500 रुपये SIP तुम्ही जर 15 वर्ष इन्व्हेस्टमेंट केली, 15 वर्ष तुम्ही SIP सुरू ठेवली, तर तुम्हाला भेटू शकतात 15 लाख रुपये. तीच SIP तुम्ही जर 20 वर्षासाठी चालू ठेवली, तर मित्रांनो, तुम्हाला भेटू शकतात 31 लाख रुपये. आणि तीच SIP मित्रांनो, जर आपण 25 वर्ष सुरू ठेवली, तर तुम्हाला भेटू शकतात 57 लाख रुपये. आता ही सर्व मॅच्युरिटी आपल्याला भेटू शकते पूर्ण tax free, without any tax, GSTसुद्धा नाही आणि टॅक्स फ्री मॅच्युरिटी. हे सर्व मित्रांनो, आपल्याला भेटू शकतं इन्व्हेस्टमेंट करून LICच्या इंडेक्स प्लस या पॉलिसीमध्ये. यामध्ये आपण SIP सुरू केल्यानंतर आपल्याला मॅच्युरिटी बेनिफिटसुद्धा आहे. यामध्ये आपल्याला प्युअरली टॅक्स फ्री मॅच्युरिटी आहे. सोबत मित्रांनो, आपण जी इन्व्हेस्टमेंट करतोय ती शेअर मार्केटमध्ये होते. आता शेअर मार्केटमध्ये सुद्धा कुठे होते? तर निफ्टी 50 आणि निफ्टी 100 या फंड्समध्ये. सोबत या पॉलिसीमध्ये मित्रांनो, तुम्हाला जो आपला रेग्युलर बेनिफिट आहे, जो की इन्शुरन्स कवर सोबत मॅच्युरिटीचा, तो सुद्धा टॅक्स फ्री मॅच्युरिटीचा, तो बेनिफिट या पॉलिसीमध्ये मित्रांनो आपल्याला भेटणार आहे. तर 2500 रुपये SIP सुरू करून आपण 25 वर्षाने 57 लाखापर्यंतची मॅच्युरिटी पूर्ण टॅक्स फ्री पद्धतीने घेऊ शकतो. तर मित्रांनो, या पॉलिसीबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माझ्या पर्सनल कॉन्टॅक्ट नंबरवर संपर्कसुद्धा करू शकता. Thank you very much. धन्यवाद.